बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, Tej Maharashtra. पाहत रहा Tej Maharashtra News.
वडिलांच्या मारहाणीमध्ये मुलीचा मृत्यू, नेलकरंजी येथील घटना. कॉलेजमधील परीक्षेत कमी मार्क्स पडले म्हणून वडिलांनी मुलीला केलेल्या मारहाणीमध्ये मुलीचा मृत्यू झाल्याची घटना आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी गावामध्ये समोर आली आहे. धोंडीराम उर्फ दुष्यंत भगवान भोसले, राहणार नेलकरंजी यांनी त्यांची मुलगी साधना धोंडीराम भोसले, वय वर्ष सोळा वर्ष नऊ महिने, तिला कॉलेजमधील टेस्टमध्ये कमी मार्क्स मिळाल्याच्या कारणावरून घरातील जात्याच्या लाकडी खुंट्याने वारंवार प्रहार करून तिला गंभीर जखमी करून ठार मारल्याची घटना समोर आली आहे. ही घटना शुक्रवार दिनांक वीस जून रोजी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास घडली आहे. याबाबत आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये रविवारी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा तपास पोलीस निरीक्षक विनय बहिर करीत आहेत.